Welcome back to my channel Satya's mommy. तर मग कसे आहात सगळे? पुन्हा एकदा तुमच्या एका नवीन व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. सकाळी लवकर उठले, आंघोळ झाली आणि थोडंसं घर आवरून घेतलं आणि त्यानंतर म्हटलं सगळ्यात अगोदर स्वयंपाक उरकून घ्यावा. काल रात्री छोले भिजत टाकलेले, ते छान फुगले होते, तर अगोदर ते कुकरला लावून घेतले. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत म्हटलं भाजीची तयारी करून घ्यावी. टोमॅटो, कोथिंबीर आणि कांदा छानपैकी चिरून घेतला. तसं तर आज ना मिक्सरलाच मसाला करायचा होता, पण नेमकी लाईट गेली, मग काही ना काही पर्याय निवडावा लागतो, म्हणून कांदा टोमॅटो टाकूनच छानपैकी भाजी करावी म्हटलं. इथं छानपैकी भाजीची तयारी करून घेतली आणि भाजी फोडणीला टाकली. भाजी एकदम छान झालेली, ते तुम्हाला मी दाखवतेच आता. हे बघा, अशी कांदा टोमॅटोची जरी फोडणी दिली तरी छान छोले होतात आणि जरी तुम्हाला पाणी टाकायचं असेल तर थोडासा शेंगदाण्याचा कूट जरी टाकला तरी ही भाजी छान लागते. त्यानंतर लगेचच चपात्या सगळ्या लाटून घेतल्या. आपण रोज रोज जरी चपाती करत असू तरी रोजच चपाती फुगेल असं नाही आणि रोजच चपाती आपली परफेक्ट होईल आणि अशी छान फुगेल असं पण नाही, पण अशी चपाती फुगलेली असली की मला तरी खूप छान वाटतं. आता स्वयंपाक करून घेतला, सगळी कामं आवरली आणि थोडा वेळ सत्या आणि मी खेळत होतो. स्वयंपाक झाला की किचन शांत होतं, पण घरातली सगळ्यात खरी मज्जा इथे सुरू होते. सत्या आणि मी छानपैकी खेळायला लागतो तेव्हा तिची मस्ती काही थांबतच नाही. सत्या आता माझ्याकडे बघून बघून मोबाईलमध्ये सुद्धा एक्सपर्ट झाली आहे. इथे छान सगळ्यांना हाय करतीये. आता आमचा डान्स बघा बरं का. यावर्षी ना सत्याने पहिल्यांदाच गणपती बाप्पाची आरती ऐकली होती. गणपती बाप्पाचं आगमन झालं, विसर्जन झालं तरीसुद्धा तिने ती आरती लक्षातच ठेवली आहे. जेव्हा केव्हा टाळ्या वाजवायचं सुरू झालं की लगेच सुख करता दुःख हरता म्हणायला चालू करायचं आपण आणि ती कंटिन्यू टाळ्या वाजवत राहते आणि आपल्याला देखील वाजवायला सांगते. भरपूर खेळून झाल्यानंतर तिला जेवण चारलं आणि अगोदर तिला झोपवलं. त्यानंतर म्हटलं यांचं कपाट जरा आज आवरून घेते, म्हणजे ते देखील मी तुमच्यासोबत जरासं ऑर्गनाईज कसं करते ते शेअर करते. हा बिफोर लुक तुम्हाला दाखवते आणि आफ्टरचा आवरून झाल्यानंतर नक्की दाखवेलच. अगोदर कपाटातले कपडे बाहेर काढून घेते, म्हणजे क्लीन करायला सोपं आणि नंतर मला कळेल पण कुठल्या गोष्टी कुठे ठेवायच्या आहेत. कपाटामध्ये आपण जिथे हँगर अडकवतो ना तिथे मी एक कॅप अडकवली होती, पण शेवटी मला तीच निघेना, कशीबशी मी ती कॅप काढून घेतली आणि त्यानंतर सगळं छान क्लीन करायला घेतलं.
आतमधले ड्रॉवर आणि सगळे शेल्फ्स छान सगळे क्लीन करून घेतले. जे शर्ट अगोदरच इस्त्री केलेले छान होते ते मी आहे तसे अडकून ठेवले, म्हणजे त्याचा खाली पसारा होणार नाही आणि त्यांची इस्त्री देखील मोडणार नाही. मी यांचे सगळे शर्ट असे छान इस्त्री करून हँगरला हँग करून ठेवते, म्हणजे त्याची इस्त्री पण मोडत नाही आणि ते दिसायला देखील व्यवस्थित दिसतं. चला तर मग मी अगोदर टी शर्ट कसे हँग करते ते तुम्हाला दाखवते. पहिल्यांदा टी शर्ट घेतलेला आहे आणि दोन्ही साईडने असा छान फोल्ड करायचा. दोन्ही सेम बाजू आलेल्या पाहिजेत आणि त्याच्या जर स्लीव मोठ्या असतील तर तुम्ही अशा फोल्ड करून ठेवा. आणि त्यानंतर मिडलला हँगर ठेवायचा आणि खालची बाजू जी असते ते हँगरच्या मध्ये घालून घ्यायची, म्हणजे असा टी शर्ट हँग देखील होतो आणि तो इस्त्री जरी केला तरी खराब होणार नाही. अशा प्रकारे मी त्यांचे सगळे टी शर्ट हँगरला लावून घेतले आणि हे स्टीलचे हँगर आहेत ते मी मेशोवरून मागवले होते, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईलच. आणि अशा प्रकारे टी शर्ट सगळे अडकून घेतलेत, याने कपाट आपलं छान ऑर्गनाईज दिसतं. हे झालं सगळ्या शर्ट्सचं. आता पॅन्ट्स ठेवायच्या होत्या, त्यासाठी माझ्याकडे एक ऑर्गनायझर शिल्लक होता, त्यामध्ये मी अशी एक कागदी पिशवी खाली टाकून घेतली आहे. यामुळं आपण जीन्सच्या पॅन्ट जरी ठेवल्या तरी हे उचलायला आपल्याला सोपं जाईल. आता ह्याच्यामध्ये एक एक पॅन्ट छान फोल्ड करून अशा प्रकारे मी ठेवतीये, जेणेकरून त्या सगळ्या पॅन्ट दिसतील. नाहीतर आपण वॉर्डरोबमध्ये एकावर एक पॅन्ट रचतो आणि खालची जरी पॅन्ट काढायला गेलं तरी वरच्या सगळ्या खाली पडतात. आणि अशा प्रकारे जर छान पॅन्ट ऑर्गनाईज करून ठेवल्या तर त्या खूप दिवस अशाच्या अशा राहतील आणि सारख्या सारख्या आपल्याला घड्या देखील घालाव्या नाही लागणार.
हे बघा.
त्यानंतर हा एक कुर्ता होता. सत्याचे पप्पा जास्त काही हा कुर्ता वापरत नाही, त्यामुळे सगळ्यात पाठीमागच्या साईडला हा अडकून दिला. आणि त्यानंतर जे रोजचे वापरायचे कपडे असतात ते खालच्या शेल्फमध्ये सगळे ठेवून दिले. एका साईडला पॅन्ट, एका साईडला शर्ट असं ऑर्गनाईज करून मी ठेवून दिलेलं आहे. मगाशी मी त्या ऑर्गनायझरमध्ये ज्या पॅन्ट ठेवल्या त्याची लिंक तुम्हाला हवी असेल तर ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. ते मीशो आणि फ्लिपकार्ट दोन्ही ह्याच्यावर अवेलेबल आहे. हा जो ड्रॉवर आहे ना त्याच्यामध्ये मी कपडे ठेवत नाही, सगळे ॲक्सेसरीज एकत्र राहतात म्हणून तो ॲक्सेसरीजसाठीच केलेला आहे. म्हणजे वेगवेगळे गॉगल्स आणि पॉकेट, रुमाल सगळे याच्यामध्ये एकत्र छान घड्या घालून ठेवून देते. इथे माझ्याकडे छोटासा एक ऑर्गनायझर होता, त्याच्यामध्ये मी सगळे सॉक्स ठेवलेत आणि ज्या उन्हाळ्यामध्ये उपयोगी येते तशा स्लीव आहेत त्या देखील मी याच्यामध्ये ठेवून दिलेल्या आहेत, म्हणजे आयत्या वेळेला ते सगळे एका जागी सापडतं. अशा प्रकारे हा ड्रॉवर पूर्ण ऑर्गनाईज छान असा झालेला आहे.
ज्या कॅप सारख्या सारख्या लागत नाहीत त्या मी इथे वापरायच्या कपड्यांमध्येच पाठीमागच्या साईडला ठेवून देते. आज छान ऊन होतं, त्याच्यामुळे आज धुतलेले कपडेसुद्धा लवकरच सुकले, ते देखील इथे घड्या घालून छानपैकी ठेवून देते. इस्त्री करायचे शर्ट खूप दिवस मी तसेच ठेवले होते, त्याच्यामुळे आज सगळेच एकदम इस्त्री करून घेते. आपण जे कपडे इस्त्री करतो ते एकदम छान दिसतात आणि त्यांचा एकदम लुकच चेंज होऊन जातो. थोडंसं वेळ खाऊ काम आहे, पण जर सगळे इस्त्री कपडे रोजच्या रोज करून ठेवले तर असा जास्त वेळ देखील जाणार नाही. इथे मी तुम्हाला एक शर्ट इस्त्री करून दाखवते. आपण ज्या प्रकारे टी शर्टची घडी घातली त्याच प्रकारे शर्टची सुद्धा घडी घालायची आहे. फक्त हाच फरक राहतो की शर्टच्या स्लीव थोड्या मोठ्या असतात, त्या व्यवस्थितपणे फोल्ड करून ठेवायच्या. आणि जसा हँगरला टी शर्ट हँग करून ठेवला तसाच हा शर्टसुद्धा छान हँग करून ठेवणार आहे. इथे मी शर्टच्या मिडलला हँगर लावतीये आणि त्याच्यामध्ये फोल्ड करून घेतीये. अशा प्रकारे छान शर्ट आपले राहतात. सत्याची एक छान झोप झाली, त्यानंतर ती माझ्यासोबत खेळायला आली. तिला खेळवत खेळवत बाकीचे राहिलेले शर्टसुद्धा इस्त्री करून घेतलेत. असं सत्यासोबत खेळत खेळत सगळे कामं होऊन जातात आणि कंटाळासुद्धा येत नाही. हा माझ्याकडे एक फ्रेशनर पाऊच आहे, तो मी इथे कपाटामध्ये लावून देते, म्हणजे सगळ्या कपड्यांचा वास छान येतो आणि त्यानंतर केव्हा जरी आपण कबड उघडला तरी एकदम फ्रेश वाटतं. चला तर मग वॉर्डरोब कसं ऑर्गनाईज झालं हे एकदा फायनल लुक तुम्हाला दाखवते. इथे सगळे शर्ट्स फेंट आणि डार्क असे ऑर्गनाईज करून ठेवलेले आहेत आणि त्यानंतर या ऑर्गनायझरमध्ये पॅन्ट्स ठेवलेले आहेत, इकडे टॉवेल आणि या ड्रॉवरमध्ये सगळे ॲक्सेसरीज ठेवलेले आहेत. इथे एका साईडला डेली यूजचे रुमाल ठेवलेले आहेत आणि त्यानंतर त्याच्या खाली जे नवीन होते ते पॅकिंगमध्ये तसेच ठेवून दिलेत. हे सत्याच्या पप्पांचं एक नवीन वॉलेट होतं, ते अजून ओपन देखील केलेलं नाही आहे, ते तसंच ठेवून दिलेलं आहे. त्यानंतर वॉच सगळे याच्यामध्ये छान व्यवस्थित बसलेलं आहे. त्यानंतर खाली वापरायचे कपडे ठेवून दिलेले आहेत आणि सगळ्यात शेवटच्या शेल्फमध्ये सत्याच्या ज्या सगळ्या हेवी फ्रॉक आहेत त्या मी याच्यामध्ये ठेवून दिलेल्या आहेत. Wardrobe organisation मी केलेलं तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्लॉग आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या, बाय.